नमस्कार, या नोटच्या माध्यमातून पुन्हा आपण सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, पवित्र पोर्टल शिक्षक भरती टप्पा 2 साठीची पसंतीक्रम लॉक करण्याची सुविधा संपलेली आहे आणि आता पवित्र पोर्टलवरती एक नवीन सूचना प्रसिद्ध झाली आहे की ज्या काही संस्था किंवा या ठिकाणी जिल्हा परिषद असतील, महानगरपालिका असतील, तर यांच्या जाहिराती यावेळेस म्हणजे त्यांना देता आलेल्या नव्हत्या काही कारणास्तव आणि मग त्याच्यामुळे या ज्या काही संस्था असतील, जिल्हा परिषद असतील, महानगरपालिका असतील, यांच्या जाहिराती पवित्र पोर्टलला एंट्री लेवलला आहेत. एंट्री लेवलला म्हणजे काय की या ठिकाणी ज्यावेळेस जी काय सगळी माहिती आपण त्या ठिकाणी फिलअप करतो, समजा किती पदं रिक्त आहेत, कोणत्या कॅटेगरीचे वगैरे, तर या लेवलला आहेत. बाकी जे काय सर्व गोष्टी आहेत ते जवळजवळ क्लिअर आहेत, म्हणजे रोस्टर वगैरे तपासणी झाली आहे. फक्त आता काय एंट्री करायची आणि एंट्री झाली की त्या ठिकाणी परत एकदा चेक करून घ्यायच्या जाहिराती आणि त्या प्रसिद्ध करायच्या. फक्त एवढेच काम आहेत त्या ठिकाणी या जाहिराती पब्लिश करण्यासाठीच्या राहिल्या आहेत. आणि मग या जाहिराती या सेकंड टप्प्यामध्ये आता ज्यावेळेस जाहिराती पब्लिश झाल्या त्यावेळेस आलेल्या नव्हत्या. मग आता या ठिकाणी या जाहिराती पब्लिश करण्यासाठीचा वेळ देण्यात आलेला आहे आणि मग 5 तारखेपर्यंत म्हणजे 5 मे पर्यंत संध्याकाळी 5 वाजेपर्यंत या सर्व व्यवस्थापनांना आपल्या जाहिराती अपलोड करायच्या आहेत. आणि मग जाहिराती अपलोड झाल्यानंतर त्या जाहिराती प्रसिद्ध होतील आणि जे उमेदवार समजा या ठिकाणी पसंतीक्रम लॉक करण्याचे राहिले असतील तर अशा सर्व उमेदवारांना हे पसंतीक्रम परत एकदा जनरेट करता येतील आणि ते लॉकही करता येतील. म्हणजे काय बऱ्याच जणांच्या मनामध्ये एक धाकधूक होती की आता आम्ही पसंतीक्रम लॉक केलेले नाहीत किंवा समजा आम्ही पसंतीक्रम फक्त असाइन करून ठेवले परंतु लॉक करायचं विसरलो, विदाउट इंटरव्ह्यूचे लॉक केले, विथ इंटरव्ह्यूचे राहिले, तर अशा प्रकारच्या बऱ्याच जणांच्या ठिकाणी पण शंका आहेत, कमेंट्स आहेत, बऱ्याच जणांना फोन मेसेज पण येत होते. तर त्याबद्दलच या ठिकाणी ही जी माहिती आहे ती तुमच्यासाठी असेल की तुम्हाला परत एकदा पसंतीक्रम या ठिकाणी पण जनरेट करण्याची पण सुविधा उपलब्ध होईल आणि तुम्ही त्यावेळेस मात्र जो काय वेळ तुम्हाला असेल पसंतीक्रम जनरेट करणं आणि पण लॉक करणं, त्या वेळेमध्येच तुम्हाला पसंतीक्रम पण लॉक करावे लागतील. कारण तुम्ही आता बघितलं की समजा त्यांना जो काय पुढचा वेळ आहे तोही वाढवून पण देता आला असता, परंतु त्यांनी तसं केलं नाही. त्यांनी डायरेक्टली ज्या काय जाहिराती राहिल्या होत्या त्यांना आपल्या जाहिराती अपलोड करण्यासाठीची वेळ दिली आणि मग आता जे जे काय राहिले असते पसंतीक्रम परत लॉक करण्यासाठी त्यांना नेमका किती वेळ असणार आहे तर ते या ठिकाणी आपण समजून घेऊया. एक पेपरची कटिंग आहे. तर त्यापूर्वी जर तुम्ही टेट 3 ची तयारी करत असाल तर तुम्हाला फास्ट ट्रॅक बॅच जॉईन करता येईल, विजय भव 2.0. यासाठी तुम्हाला एक्झाम नीती नावाचं ऍप्लिकेशन प्ले स्टोअरला मिळून जाईल. त्या ठिकाणी तुम्ही जाऊन हे ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. फक्त 1000 रुपयामध्ये तुम्हाला ही बॅच जॉईन करता येईल. एक्झाम याच्यामध्ये तुम्हाला गणित, बुद्धिमत्ता, मराठी, इंग्रजी हे विषय तुम्हाला IBPS pattern शिकवले जातील, तर ज्याचा तुम्हाला फायदा येणाऱ्या टेट परीक्षेमध्ये होईल. तसेच तुम्हाला टेट परीक्षेसाठीची प्रॅक्टिस खूप गरजेची असते. तुम्ही क्लास कोणताही लावलेला असेल पण तुम्हाला या ठिकाणी प्रॅक्टिस असेल तरच तुम्ही वेळेमध्ये तुमचा पेपर कव्हर करू शकता, अन्यथा मग तुमचे बरेच प्रश्न राहू शकतात. तर यासाठी तुम्हाला ऑनलाईन प्रॅक्टिस करायची असेल तर तुम्हाला 350 मध्येच या ठिकाणी 3 महिन्यासाठी टेस्ट सिरीज जॉईन करता येईल. जर एखाद्याला वाटलं की मला 3 महिन्याची नको, फक्त एका महिन्याची घ्यायची, तर तुम्हाला 275 मध्ये एका महिन्याची पॅकेज अवेलेबल आहे. तर यासाठी तुम्हाला onlineabhyas.com ही वेबसाईट यूज करायची किंवा ऑनलाईन अभ्यास असं तुम्हाला प्ले स्टोअरला ॲप्लिकेशन सर्च केलं की ऑनलाईन अभ्यास हे आपल्या प्ले स्टोअरला ॲप्लिकेशन येईल, ते तुम्ही डाउनलोड करून घ्या आणि त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ही टेस्ट सिरीज जॉईन करू शकता. आता या ठिकाणी बघा ही कटिंग आहे. आता याच्यामध्ये पहा सचिंद्र प्रताप सिंग जे राज्य शिक्षण आयुक्त आहेत तर यांनी पहा काय म्हटलेलं आहे की आता पुन्हा एकदा पसंतीक्रम लॉक करण्याची सुविधा सर्वांना मिळेल का? तर बघा शिक्षक भरतीच्या पवित्र पोर्टलवरती दुसऱ्या टप्प्यातील टेट 22 साठी ज्या व्यवस्थापनाच्या जाहिराती एंट्री लेवलवरती आहेत त्या व्यवस्थापनात त्रुटींची पूर्तता करून जाहिराती अपलोड करण्यासाठी शालेय शिक्षण विभागाने दिनांक 5 सायंकाळी 5 वाजेपर्यंत मुदत दिली आहे. म्हणजे पहा उद्या सोमवार आहे तर उद्यापर्यंत संध्याकाळी 5 पर्यंत या व्यवस्थापना जाहिराती अपलोड करण्याची संधी दिलेली आहे. आता बघा याच्यामध्ये काही बदल होणार नाही, कारण हे फक्त 3 दिवसासाठी आहे. कारण जर याच्यामध्ये परत अजून व्यवस्थापन जाहिराती अपलोड करण्याची वेळ दिली तर मग सेकंड टप्पा पूर्ण कधी होणार हा एक महत्वाचा प्रश्न आहे. त्याच्यामुळे 3 दिवसामध्ये म्हणजे उद्या संध्याकाळपर्यंत ही मुदत असेल. मग याच्यामध्ये ज्या काय जिल्हा परिषदा, महानगरपालिका, खाजगी संस्था असतील ज्यांचे रोस्टर किंवा ज्यांची माहिती उद्या 5 पर्यंत कंप्लीट होईल त्यांच्या जाहिराती पब्लिश होतील. आणि मग जाहिराती या ठिकाणी पब्लिश झाल्यानंतर तिथून पुढे या जाहिरातीमधील पदांचा प्राधान्यक्रम पात्र उमेदवारांना उपलब्ध करून देण्यात येतील. आता या ठिकाणी लक्षात ठेवायचं की पात्र उमेदवार कोणकोणते असतील की जे या टप्प्यामध्ये म्हणजे फेज 2 साठी आपले जे स्वप्रमाणपत्र आहे तुम्ही जर सर्टिफिकेशन करून घेतलं असेल, स्वप्रमाणपत्र तुम्ही पूर्ण केलं असेल तर अशा सर्व पात्र उमेदवारांना हे पसंतीक्रम त्या ठिकाणी जनरेट करता येतील. मग आता बऱ्याच जणांनी पाठीमागचे पसंतीक्रम लॉक केले असतील, परंतु जरी तुम्ही लॉक केले असतील तरी आता हे नवीन जाहिराती, नवीन जागा या ठिकाणी येणार आहेत आणि त्याच्यामुळे तुम्हाला पसंतीक्रम पुन्हा एकदा रिजनरेट करावे लागतील. पहिले तुम्हाला ते डिलीट वगैरे करणं यासाठी काही सूचना येतील आणि त्या अनुसार तुम्हाला पसंतीक्रम रिजनरेट करावे लागतील आणि रिजनरेट केलेले पसंतीक्रम तुम्ही परत एकदा असाइन करणं आणि असाइन करून ते लॉक करणं, तर ही या ठिकाणी प्रोसेस असेल. परंतु या प्रोसेससाठी फक्त आणि फक्त 3 दिवसांचीच या ठिकाणी मुदत असेल. आता यासाठी बघा की या पदांसाठी प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक करण्यासाठी उमेदवारांना सोमवार नंतर पुढील 3 दिवस मुदत दिली जाईल. म्हणजे सोमवारी हे पसंतीक्रम किंवा ज्या जाहिराती आहेत त्या अपलोड झाल्या, मुदत संपली की कदाचित मंगळवारापासून पुढील 3 दिवस या ठिकाणी जाहिराती पब्लिश झाले की 3 दिवसांची मुदत पसंतीक्रम लॉक करणं, जनरेट करणं यासाठी सुविधा असणार आहे. म्हणजे आता या ठिकाणी ज्यांचे पसंतीक्रम यापूर्वी पण लॉक करण्याचं राहिलेलं होतं तर त्यांनी आता घाबरून जाण्याची आवश्यकता नाही. तर तुम्हाला सर्वांनाच हे पसंतीक्रम पहा, म्हणजे ज्यांनी लॉक केले त्यांना सुद्धा आणि ज्यांचे लॉक करायचे राहिले त्यांच्यासाठी सुद्धा पसंतीक्रम जनरेट करून ते लॉक करावे लागतील. परंतु आता या ठिकाणी एक सगळ्यात महत्वाच्या गोष्टी आपण थोड्याशा लक्षात ठेवायच्या. बघा, पसंतीक्रम पहा विदाऊट इंटरव्ह्यूचे देणं काही अवघड नाही, कारण त्याच्यामध्ये जागा किंवा ज्या काही जाहिराती आहेत त्या तुम्हाला जास्तीत जास्त 20 वगैरे पाहिजे एवढ्याच येतात. परंतु जे काय पहा विथ इंटरव्ह्यूचे जे काय पहा पसंतीक्रम आहेत किंवा ज्या काय पहा जागा किंवा जाहिरात तुम्हाला येतात त्या जवळजवळ 400, 450, 500 एवढ्या जाहिराती तुम्हाला त्या ठिकाणी येतात. आणि मग आता तुम्ही काय करायचं आहे बघा की तुम्ही आता ज्या काय तुम्ही पसंतीक्रम लॉक केले आहेत तर त्याच्यावर तुमचा जो काय पहा पसंतीक्रम जे काय तुम्ही असाइन केले आहेत तर त्याची प्रिंट तुमच्याकडे पहा असणं गरजेचं आहे. तुमच्याकडे त्याची पहा प्रिंट असेल किंवा जर तुमच्याकडे ती प्रिंट नसेल तर तुम्ही पोर्टल लॉग इन करा आणि त्या ठिकाणी तुम्ही प्रेफरन्स जे काही दिलेले आहे तर त्याची पहा प्रिंट आउट काढून घ्या. आता हे मी तुम्हाला कशामुळे सांगतो याचा तुम्हाला फायदा काय होईल बघा, कारण मुदत पाठीमागच्या वेळेस जवळजवळ 10 ते 12 दिवस मुदत होती, परंतु आता फक्त 3 दिवस मुदत आहे. मग जर 3 दिवसामध्ये जर तुम्हाला सांगितलं की पसंतीक्रम पूर्वीचे तुम्हाला डिलीट करावे लागतील किंवा त्यांनी ते वरून डिलीट करून दिले, तुम्हाला ते पसंतीक्रम जनरेट करावं, कारण लक्षात ठेवा की पसंतीक्रम जर पसंतीक्रमामध्ये काही जाहिराती नव्याने अपलोड झाल्या तर तुम्हाला नक्कीच पसंतीक्रम जनरेट करण्याची प्रोसेस करावी लागणार आहे. आणि मग त्याच्यामुळे काय होईल, तुम्ही जे पूर्वीचे पसंतीक्रम दिलेले आहेत ते जर तुमचे डिलीट झाले तर ते त्या असाइन केलेल्या पसंतीक्रमामध्ये नसतील आणि मग त्यामुळे परत तुम्ही पसंतीक्रम जनरेट करणं, परत ते सिलेक्ट करणं, परत ते पसंतीक्रम असाइन करणं आणि असाइन करून तुम्हाला ते लॉक करायचे. मग यासाठी जर तुमचे 450, 500 किंवा अजून त्यात आता हे नवीन पसंतीक्रम आले ते ज्या ऍड झाले म्हणजे 500, 550 काही पसंतीक्रम येतील, मग तुम्हाला त्याच्यामध्ये असाइन करण्याला वेळ लागू शकतो. मग 3 दिवसाची मुदत तुम्हाला पुरणार नाही. त्यामुळे तुम्ही काय करायचं की यापूर्वी ज्या काही तुम्हाला जाहिराती आलेल्या होत्या तर त्यांचे तुम्ही असाइन केले पसंतीक्रम, तुम्हाला जवळचा कोणता, लांबचा कोणता, किंवा तुमच्या 11वी 12वी किंवा 9वी 10वी यानुसार तुम्ही त्या ठिकाणी ते शॉर्ट केले असणार आहेत. मग आता फक्त तुम्ही तो ती जी काय प्रिंट आउट आहे ती तुम्ही जवळ ठेवायची आणि जे काय पण नव्याने पसंतीक्रम त्या ठिकाणी ऍड होतील तर तेवढेच तुम्ही त्या ठिकाणी पण लिहायचे. मग पसंतीक्रम जे नव्याने ऍड होतील त्याच्यामध्ये 50 असतील, 40 असतील, किती तुम्हाला आलेले असतील तर ते फक्त तुम्हाला जिल्हा वाईज बघायचे की कोणत्या ठिकाणी तो पसंतीक्रम बसवायचा. म्हणजे यामुळे काय होईल की तुम्ही ज्यावेळेस पसंतीक्रम असाइन करणार, ज्यावेळेस सिलेक्ट करणार तर तुम्हाला त्या प्रिंट आउट प्रमाणे ते सिलेक्ट करता येतील आणि जे काही नव्याने ऍड झाले असेल ते त्याच्या खाली तुम्हाला ते ऍड करता येतील. म्हणजे तुम्हाला कमी वेळेमध्ये तुम्हाला हे पसंतीक्रम असाइन करता येतील, कारण वेळ खूप कमी आहे. कारण मग काय होतं, तुम्ही सर्वांनी बघितलं की जसं जसं शेवटचा दिवस येतो ना तसं सगळेजण त्या पोर्टलला येतात आणि आपले पसंतीक्रम असाइन किंवा लॉक करण्याची त्या ठिकाणी प्रयत्न करतात. आणि मग OTP न येणं किंवा समजा OTP जरी आला तर कॅप्चा कोड मॅच होत नाही किंवा समजा तुम्हाला त्या ठिकाणी बाहेर फेकलं जाईल किंवा तुम्ही एकाच वेळेस 50 50 60 60 पसंतीक्रम ज्यावेळेस असाइन करता त्यावेळेस ते ऑटोमॅटिकली टाइम आउट होतो. मग या ठिकाणी जर तुम्ही अशा पद्धतीने पाठीमागच्या पसंतीक्रमानुसार सगळ्या गोष्टी जर केल्या आणि नव्याने आलेले पसंतीक्रम फक्त त्याच्यामध्ये तुम्ही ज्या ज्या ठिकाणी ऍड करायचे त्या ठिकाणी तुम्ही ऍड करत गेला की तुम्हाला कमी वेळेत तुम्ही पसंतीक्रम पण लॉक करू शकता. म्हणजे उद्याचं जे काय तुमचं भविष्यात जे 3 दिवस तुम्हाला दिले जातील त्याच्यामध्ये तुम्हाला डोकेदुखी होणार नाही. बघा अशा पद्धतीने तुम्हाला मी या गोष्टी थोड्याशा सांगितलेल्या की तुम्हाला नेमकं पुढं काय कोणत्या गोष्टीची तयारी करायची. बाकी या ठिकाणी टेटचा फॉर्म तुम्ही या ठिकाणी फिलअप करत असा तो फिलअप करून घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टेस्ट सिरीज जॉईन करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. 350 मध्ये 3 महिन्यासाठी, 275 मध्ये 1 महिन्यासाठी onlineabhyas.com या वेबसाईटला किंवा ऑनलाईन अभ्यास हे ऍप्लिकेशन घेऊन तुम्ही त्या ठिकाणी जॉईन करू शकता. आणि तुम्हाला जर live plus recorded batch join करायचे असेल, याच्यामध्ये गणित, बुद्धिमत्ता, मराठी, इंग्रजी हे विषय शिकवले जातील. फक्त 1000 रुपयामध्ये तुम्हाला ही बॅच परचेस करता येईल. तर ही बॅच तुम्ही परचेस करू शकता एक्झाम नीती नावाचं ऍप्लिकेशन डाउनलोड करून घेऊन. तर या दोन्ही ऍप्लिकेशनच्या लिंक, ऑनलाईन अभ्यास आणि एक्झाम नीती, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला ती लिंक पण मिळून जाईल, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही जॉईन करून घ्या. तर पहा, व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल, व्हिडिओ लाईक, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशा प्रकारे नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.